नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, सरळ सेवेच्या आपल्या सिरीजमध्ये आपण अर्थशास्त्र हा टॉपिक स्टार्ट करणार आहोत. एक किंवा दोन पार्टमध्ये अर्थशास्त्र आपलं कंप्लीट होऊन जाईल. आपण सोर्स म्हणून काय वापरत आहोत? आदरणीय Rajesh Bharate सरांचं हे सरळ सेवेसाठी असणारं पुस्तक आहे. ठीक आहे, बघा सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, अर्थशास्त्र हे पुस्तक कोणी लिहिले? तर कौटिल्य इन ब्रॅकेट चाणक्य यांनी. भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? State Bank of India. भारताची मध्यवर्ती बँक कोणती? RBI. RBIचे मुख्यालय कोठे आहे? मुंबई या ठिकाणी. सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अशोक कुमार माथुर. ठीक आहे, सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? अशोक कुमार माथुर. आणि आपण इतक्यातच आठव्या वेतन आयोगावर एक शॉर्ट व्हिडिओमध्ये सगळी माहिती बघितली आहे आणि वेतन आयोगाचे अध्यक्ष कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे हे पण मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बघा, तरी आपण तो व्हिडिओ 2 मिनिटाचा आहे, तो आपण बघून घेऊ. हां,
बघा, आपण आठवा वेतन आयोग याच्याविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत आणि अध्यक्ष नेमके कसे पाठ करायचे, महत्त्वाच्या गोष्टी काय हे अगदी थोडक्यात बघू आणि सगळं व्यवस्थित पाठ करून घेऊ. बघा, आठवा वेतन आयोग स्थापना मंजुरी कधी? 16 जानेवारी 2025. या आयोगाला 2026 पर्यंत अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा महागाई आणि आर्थिक बदलांशी ताळमेळ घालण्यासाठी वेतन आयोग स्थापन केला जातो. वेतन आयोग साधारणपणे दर 10 वर्षांनी स्थापन केला जातो. एवढ्या गोष्टी नीट लक्षात राहतील की आत्ताच्या आयोगाला स्थापना मंजुरी 16 जानेवारी 2025, 2026 पर्यंत अहवाल सादर करायचा आहे आणि दर 10 वर्षांनी आयोग स्थापन केला जातो. आता आतापर्यंतचे अध्यक्ष बघा, सगळ्यांची नावं ॲटलिस्ट आपल्याला थोडीफार माहिती पाहिजे. म्हणजे समजा असा प्रश्न विचारला की खालीलपैकी कोण वेतन आयोगाचे अध्यक्ष होते किंवा नव्हते, तर आपल्याला उत्तरं टिक झाले पाहिजे. बघा, पहिले जे होते श्रीनिवास वरदाचार्य. बघा, श्रीनिवास वरदाचार्य पहिले आहेत हे तर माहितीच पाहिजे. आणि आत्ताचे रिसेंटचे आठव्याचे कोणीही डिक्लेअर नाहीये, पण सातवे लक्षात ठेवा अशोक कुमार माथुर. मग हे दोन लक्षात राहतील, श्रीनिवास वरदाचार्य आणि अशोक कुमार माथुर. लक्षात कसं ठेवायचं श्रीनिवास वरदाचार्य? श्रीनिवास कोणाला म्हणता? भगवान बालाजींना म्हणता. आणि त्यांच्यावर म्हणजे त्यांचा वरदहस्त ज्यांच्यावर असतो त्यांच्याकडे खूप संपत्ती असते. मग श्रीनिवास वरदाचार्य लक्षात ठेवाल, आठव्या वेतन आयोग सॉरी पहिल्या वेतन आयोगाचे अध्यक्ष होते. कसं, हे पण पैशाशी रिलेटेड आहे आणि ते पण संपत्तीशी रिलेटेड आहे. ठीक आहे, ज्यांच्यावर त्यांचा वरदहस्त असतो त्यांच्याकडे अमाप संपत्ती असते. त्यानंतर लक्षात ठेवा, दुसरे होते जगन्नाथ दास, नंतर रघुवीर दयाळ, PN Singhal, S Rathnavel Pandian, BN Srikrishna, Ashok Kumar Mathur. आता बघा, श्रीनिवास, जगन्नाथ आणि श्रीकृष्ण यांचे सगळे विष्णू भगवानांची नावं आहेत, बरोबर. आणि विष्णू भगवानांची नावं जिथे जिथे त्याच्याशी कोरिलेट होईल, आपण वेतन आयोगाच्या अध्यक्षांशी ते कोरिलेट करू शकतो. एक ही फक्त ट्रिक आहे हां, त्याच्यासाठी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पांडियनवरून पांडेजी, दबंग पिक्चरमधले पांडेजी, सिंगलवरून सिंगम हां, आणि दयाळवरून दयाळू. पांडेजी आणि सिंगम हे पोलीस इन्स्पेक्टर होते, पण कसे होते? दयाळू होते. यावरून पण वेतन आयोगाचे अध्यक्ष तुम्ही हे कोरिलेट करा आणि आत्ताचे तर तुम्ही लक्षातच ठेवा. पहिला आयोग स्थापन झाला मे 1946 आणि लागू इथे 1947 असेल. त्यानंतर आत्ताचा जो आहे जानेवारी 2025 मध्ये स्थापना आणि जानेवारी 2026 मध्ये तो लागू होणार आहे. तर बाकीचं तुम्ही वाचून घ्या, पण अशा पद्धतीने आठवा वेतन आयोग आणि इन डिटेल वेतन आयोग बाकीचं काय आहे, आतापर्यंतचे अध्यक्ष कसे पाठ करायचे हे आपण थोडक्यात बघितलेलं आहे. धन्यवाद.
ठीक आहे, तर मग अशा पद्धतीने हे शॉर्ट्स व्हिडिओ जे खूप महत्त्वाचे असतात ते पण फॉलो करत चला. जसं आत्ता आपण आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष आत्ता कोणीही नाही आहे, पण सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण? तर अशोक कुमार माथुर. पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आली? तर पंजाब राज्यात स्थापन करण्यात आली. 19 जुलै 1969 साली देशातील प्रमुख किती बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? तर 14. बिटकॉईन या डिजिटल चलनाचा शोध कोणी लावला? तर सातोशी नाकामोटो. नाबार्ड प्रत्यक्षपणे डॅश डॅशला पतपुरवठा करते, तर राज्य सहकारी बँकांना. 14 बँकांचे राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले होते? तर 1969मध्ये. देशाचे वित्तीय धोरण कोण तयार करते? वित्तीय मंत्रालय. 8 सप्टेंबर 2016 रोजी अंमलात आलेली 101वी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? वस्तू व सेवा कर याच्याशी संबंधित आहे. पुढे बघा, मानवी विकास निर्देशांक ठरविताना प्रामुख्याने कुठले निकष विचारात घेतले जातात? आर्थिक निकष, आरोग्य आणि शिक्षण. हां, आर्थिक, आरोग्य आणि शिक्षण. आर्थिक निकष सरासरी राहणीमान, आरोग्य, अपेक्षित आयुर्मान आणि शिक्षण, शैक्षणिक कालावधी. पुढे बघा, सुवर्ण क्रांती, गोल्डन रिव्हॉल्युशनचा संबंध कशाबरोबरचा आहे? तर फल उत्पादनाशी आहे. म्युकर मायकोसिस हा आजार कशाने होतो? तर बुरशी. स्वातंत्र्योत्तर भारतीय अर्थव्यवस्थेचे वर्णन डॅश डॅश असे केले जाते, तर मिश्र अर्थव्यवस्था. देशातील लोकांचे राहणीमान डॅश डॅशवरून ठरते, तर दरडोई उत्पन्न. पुढे बघा, रेपो रेट व रिव्हर्स रेपो रेट कोण ठरवतो? तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. भारतात कोरोना लसीकरणाच्या उत्पादनाची परवानगी मागणारी पहिली भारतीय कंपनी कोणती? Serum institute. नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? नरेंद्र मोदीजी. कोणत्या आर्थिक साधनांचा निर्देश प्लास्टिक म्हणून मनी म्हणून केला जातो? क्रेडिट कार्ड याचा. सिल्वर रिव्हॉल्युशन कोणत्या कृषी उत्पादनावर आधारित आहे? अंडी उत्पादन वृद्धी.
भारतीय अर्थव्यवस्थेचे स्वरूप व्यक्त करण्यासाठी कोणते विशेषण समर्पक ठरेल? तर विकसनशील. शासनाने केलेल्या खर्चाची हिशोब तपासणी कोणती संसदीय समिती करते? लोकलेखा समिती. पाक्षिक हे दर किती दिवसाला प्रकाशित होते? तर 15. युनिसेफ, हां, UNIC येईल तिथे, S नाही, CEF या संघटनेचे कार्य मुख्यत्वे कोणाशी संबंधित आहे? तर बालकांशी संबंधित. युनिसेफचा हेडक्वार्टर कुठे आहे? न्यूयॉर्क सिटी, USAमध्ये. बघा, युनिसेफचा फुल फॉर्म काय आहे? United Nations International Children's Emergency Fund. ठीक आहे. SRPFची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? पुरंदर या ठिकाणी. बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे कोणत्या घटनात्मक तरतुदीनुसार दाद मागता येते? तर हेबियस कॉर्पस. भारतीय राज्यघटनेचे कलम 51 अ कशाशी संबंधित आहे? मूलभूत कर्तव्यांशी. नाबार्डचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबईमध्ये. GST सेवा कराशी संबंधित घटना दुरुस्ती कोणती? तर 101वी घटना दुरुस्ती. वर्गीस कुरियन हे नाव कशाशी संबंधित आहे? धवल क्रांतीशी. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1935. दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? कार्ल मार्क्स यांनी. डॅश डॅश बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन तिचे रूपांतर भारतीय स्टेट बँकेत झाले. तर इम्पिरियल बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन तिचे रूपांतर भारतीय स्टेट बँकेत झाले. ठीक आहे, पुढे बघा. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पर्यटन कॅबिनेट मंत्री कोण आहेत? तर आदित्य ठाकरे. आत्ता कोण आहेत? ऑगस्ट 2025, आज आपण व्हिडिओ बघत आहोत तेव्हा शंभूराज देसाई हे आहेत. ठीक आहे. RBIचे मुख्यालय कुठे आहे? मुंबई. राज्यसभा दर किती वर्षांनी बरखास्त करण्यात येते? कधीच बरखास्त ती करण्यात येत नाही. कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर जिल्ह्यात आहे? खापरखेडा, मौदा आणि कोराडी. भारताचे 48वे सरन्यायाधीश कोण आहेत? तर ते होते न्यायाधीश NV Ramanna. आत्ताचे जे 52वे आहेत ते कोण आहे? भूषण रामकृष्ण गवई. ठीक आहे. 2020 सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला दिला गेला? आशा भोसले यांना. आणि 2025मध्ये, जानेवारी 2025मध्ये जो डिक्लेअर झाला तो कोणाला देण्यात आला? तर म्हणजे 2025मध्ये जो डिक्लेअर झाला, पण जो 2024चा होता तो कोणाला देण्यात आला? राम सुतार यांना देण्यात आला 2024 सालचा. याच्यावरही एक शॉर्ट व्हिडिओ आहे, आपण तो बघून घेऊ. हे बघा, हा तो व्हिडिओ आहे, आपण बघून घेऊया.
नमस्कार. बघा, आपण महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 बघणार आहोत.
अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे का हे तुम्हाला कळेल. मिळाला कोणाला आहे तर राम सुतार यांना मिळालेला आहे. जाहीर कधी झालेला बघा, 20 मार्च 2025 रोजी हा पुरस्कार जाहीर झाला. पुरस्काराचा वर्ष कोणता आहे पण 2024. बघा महत्वाचं का आहे तुम्हाला कळेल त्यांचं वय बघितल्यानंतर. बघा राम सुतार यांच्याविषयी थोडी माहिती बघू. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे मुख्य शिल्पकार, धुळे जिल्ह्यातील गोंदूर हे त्यांचं मूळ गाव. जन्म बघा त्यांचा 19 फेब्रुवारी 1925 आणि आता काय चालू आहे 2025 चालू आहे. म्हणजे त्यांचं वय किती आहे आता 100. आणि त्यांनी ह्या वयात किती छान छान कलाकृती केलेल्या आहेत. वयाच्या 100व्या वर्षी महाराष्ट्र भूषण प्राप्त, महाराष्ट्र भूषण प्राप्त सर्वात वयोवृद्ध व्यक्ती, म्हणून मी म्हटलं महत्वाचे आहेत. राम सुतार यांना प्राप्त पुरस्कार बघा, 1999 पद्मश्री, 2016 पद्मभूषण, टागोर पुरस्कार, 2024 महाराष्ट्र भूषण पुरस्कार. राम सुतार यांनी उभारलेले शिल्प बघून घेऊया आपण. स्टॅच्यू ऑफ युनिटी 182 मीटर उंच, संसदेतील महात्मा गांधी यांचा पुतळा, दिल्लीतील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आणि स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी मुंबई आणि चंबळ स्मारक हे त्यांचे शिल्प आहेत त्यांनी उभारलेले. बघा महाराष्ट्र भूषण पुरस्काराविषयी थोडक्यात बघू. राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला बाकी काय बघायचं आहे की हा जो पुरस्कार आहे 2024चा, हा म्हणजे जाहीर झाला 2025 मध्ये, पण पुरस्कार 2024चा, तर पुरस्काराचा क्रमांक कितवा आहे 19वा. पण पुरस्कार प्राप्त व्यक्ती कितव्या नंबरची आहे 21व्या क्रमांकाची आहे आणि ते कोण आहेत राम सुतार, ठीक आहे. 2024 महाराष्ट्र भूषण निवड समिती अध्यक्ष सदस्य कोण होते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि आशिष शेलार. बघा महाराष्ट्र भूषण पुरस्काराबाबत बघू थोडक्यात. तर घोषणा कधी झाली 1995 ला तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या काळात. सुरुवात झाली 1996 म्हणजे एक वर्षांनी. पहिला पुरस्कार पु ल देशपांडे आणि स्वरूप किती आहे 25 लाख रुपये. तर अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. धन्यवाद.
बघा पुढच्या प्रश्नाकडे वळूया. दारिद्र्य रेषेखालील दारिद्र्य रेषेतील कुटुंबांना डॅश डॅश रंगाची शिधापत्रिका मिळते, पिवळ्या रंगाची. रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्याची शिफारस कोणत्या समितीने केलेली होती? तर हिल्टन यंग कमिशनने. 15व्या वित्त आयोगाचा कालावधी कोणता असेल? 2020 ते 2025. ठीक आहे. पुढे बघा, नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण? श्री जवाहरलाल नेहरू. चलनाच्या अवमूल्यनामुळे निर्यात वाढते. जागतिक व्यापारी संघटनांचे मुख्यालय कोठे आहे? जिनिव्हा या ठिकाणी.
कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? 1949. करडी क्रांती कोणत्या क्षेत्राशी निगडित आहे? खते उत्पादन. भाववाढीच्या तेजीच्या काळात कोणते राजकोषीय धोरण वापरले जाते? सार्वजनिक कर्जात वाढ. बघा, भाववाढीच्या तेजीच्या काळात कोणते राजकीय धोरण वापरले जाते? सार्वजनिक कर्जात वाढ. भारतात हरितक्रांतीस सुरुवात डॅश डॅशपासून झाली 1965. बोकारो इन ब्रॅकेट झारखंड येथील सार्वजनिक क्षेत्रातील लोह पोलाद प्रकल्पास कोणत्या देशाचे सहाय्य लाभले आहे? तर रशिया. जागतिक आरोग्य संघटनाचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? तर जिनिव्हा. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना केव्हा झाली? 1 एप्रिल 1935 रोजी. राष्ट्रसंघाचे मुख्य कार्यालय स्वित्झर्लंडमधील डॅश डॅश या ठिकाणी आहे. कुठे? तर जिनिव्हा. पुढे बघा, भारताने डॅश डॅश साली आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले 1991. भारताने 1991 साली आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले. बघा, इथे जे आहे ना राष्ट्रसंघाचे मुख्य कार्यालय, आता इथे राष्ट्रसंघ म्हणजे युनायटेड नेशन्सचा जर विचार केला असेल तर याचं हेडक्वार्टर आहे न्यूयॉर्कमध्ये, ठीक आहे. पण इथे आता मुख्य कार्यालय स्वित्झर्लंडमधील डॅश डॅश या ठिकाणी आहे, जिनिव्हा इथे लिहिलं आहे. मग मी खूप सर्च केलं की असं का दिलं असेल, मग शेवटी मला एका ठिकाणी असं सापडलं की तसे 4 मुख्य कार्यालय आहे. मग 4 मुख्य कार्यालयांची त्यांनी नावं दिलेली होती. त्याच्यात असं होतं न्यूयॉर्क एक होतं आणि बाकीचे अजून 3 होते. त्याच्यात एक जिनिव्हामधील, सॉरी स्वित्झर्लंडमधील एक जिनिव्हा असं होतं. मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे, बाकी तुम्ही स्वतःचा सर्च घेऊ शकता, ठीक आहे. सध्या माझ्याकडे काही एखादं पुस्तक नाही आहे तुम्हाला रेफरन्स बुक म्हणून दाखवायला, पण मी हेही सांगितलं की युनायटेड नेशन्सचं जर हेडक्वार्टर विचारलं तर न्यूयॉर्क आहे USA मधलं, पण इथे असं का दिलं आहे मला माहिती नाही आहे, ठीक आहे. लक्षात राहू द्या, राष्ट्रसंघाचे मुख्य कार्यालय स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी आहे. पुढे भारताने डॅश डॅश साली आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले 1991. कृषी क्षेत्रातील पीतक्रांती म्हणजे डॅश डॅश उत्पादनातील वाढ होय, तर तेलबिया. पुढे बघा, रंगराजन समिती ही डॅश डॅशशी संबंधित आहे, तर राष्ट्रीय बचत आणि गुंतवणूक. रंगराजन समिती ही राष्ट्रीय बचत आणि गुंतवणूकशी संबंधित आहे. डॅश डॅश हे नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष होते, तर पंडित नेहरू. सन 2007 मध्ये डॅश डॅश हा देश सार्कचा 8वा सदस्य बनला, तर अफगाणिस्तान. केंद्र सरकारने 15व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदावर कोणाची निवड केली आहे? तर NK Singh यांची. पुढे बघा, 1 रुपयाच्या नोटांवर कोणाची सही असते? तर वित्त सचिव, भारत सरकार. GST कर प्रणाली अंतर्गत विभिन्न वस्तू यांच्यावर लागणारे कराचा दर कोण ठरवतात? तर GST council ठरवते. कोणती सार्वजनिक क्षेत्रातील कंपनींना भारत सरकारने महारत्न वर्गात ठेवलेली नाही? तर ऑल इंडिया लिमिटेड. तर बघा, ऑइल इंडिया लिमिटेड, सॉरी. कोणती सार्वजनिक क्षेत्रातील कंपनींना PSU म्हणजे पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स भारत सरकारने महारत्न वर्गात ठेवलेली नाही आहे? तर ऑइल इंडिया लिमिटेड इथे लिहिलं आहे, पण आता ऑइल इंडिया लिमिटेड ही काय आहे? तर एक महारत्न कंपनी आहे, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, गुंतवणूकदारांच्या हिताचे तद्वतच त्यांच्या गुंतवणुकीचे संरक्षण करण्यासाठी 12 एप्रिल 1988 रोजी डॅश डॅशची स्थापना करण्यात आली. तर कोणाची? Securities and Exchange Board of India म्हणजे सेबीची. जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव विचारले त्यांनी, कोण असतात? तर जिल्हाधिकारी असतात. कोणता कर प्रत्यक्ष कर नाही? तर सेवा कर. कोणती व्यक्ती भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर नव्हते? कोणती व्यक्ती भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर नव्हत्या? तर ई श्रीधरन. वस्तू व सेवा कराची GSTची अंमलबजावणी डॅश डॅशपासून सुरू झाली 1 जुलै 2017 आणि 1 जुलै मग हा GST day म्हणून सेलिब्रेट केला जातो. पैशाच्या ठिकाणी जी वस्तू खरेदी करण्याची क्षमता आहे त्याला पैशाची डॅश डॅश असे म्हणतात, क्रयशक्ती म्हणतात. 14व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? श्री YV Reddy. भाववाढीच्या काळात कोणते परिणाम होतात? वस्तूचे मूल्य वाढते. कोणत्या ठेवीवर बँक व्याज देत नाही? तर चालू ठेवीवर बँक व्याज देत नाही. कोणतेही अर्थविधेयक डॅश डॅश सहीशिवाय संसदेत प्रस्तुत करता येत नाही. तर राष्ट्रपतींच्या सहीशिवाय संसदेत प्रस्तुत करता येत नाही. जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव कोण असतात? जिल्हाधिकारी असतात. GSTमध्ये S कशाशी संबंधित आहे? सेवा, सर्व्हिसेस. सध्या भारतातील अर्थव्यवस्थेत ही नोट चालत नाही. कोणती? 1000 रुपये. भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील डॅश डॅश ही सर्वात मोठी बँक आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया. पुढे बघा, डॅश डॅश यांना अर्थशास्त्राचे जनक म्हटले जाते, ॲडम स्मिथ. जागतिक बँकेचे मुख्यालय कोठे आहे? वॉशिंग्टन येथे. रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा किमान रोख निधी म्हणजेच काय? CRR, cash reserve repo, sorry, cash reserve ratio. 6 August 1952 रोजी डॅश डॅशची स्थापना करण्यात आली, राष्ट्रीय विकास परिषदेची. 2007मध्ये डॅश डॅश हा देश सार्कचा 8वा सदस्य बनला, अफगाणिस्तान. स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री जॉन मथाई. स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना आझाद. स्वतंत्र भारताचे पहिले आरोग्यमंत्री अमृता कौर. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शेअर्स रोख खरेदी विक्री संबंधी गुंतवणूकदारांना व्यापारी डॅश डॅश खाते उघडावे लागते, तर डीमॅट खाते. राष्ट्रीय शेअर बाजाराचा डॅश डॅश आहे. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी आहे. भारतीय अणुयुगाचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर होमी भाभा. ग्रीक शब्द आयकोनोमिया म्हणजे काय? तर कौटुंबिक व्यवस्थापन. कोणत्या शास्त्रज्ञाला अर्थशास्त्राचे जनक मानले जाते? तर ॲडम स्मिथ. सार्क संघटनेच्या स्थापनेसाठी कोणत्या देशाने पुढाकार घेतला? भारताने. 1985 साली त्याची स्थापना झालेली आहे. ग्रामीण पायाभूत सुविधा विकास निधी कोणत्या संस्थेच्या अखत्यारीत येतो? नाबार्ड. सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष NK Mathur. आपण इतक्यात पाहिलं. अतिरिक्त महसूल मिळवण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात वाढवलेल्या कराला कोणती संज्ञा आहे? अधिभार. RBIचे कोणते कर्तव्य नसते? देशाचे आर्थिक अंदाजपत्रक तयार करणे. अर्थशास्त्र हे डॅश डॅश शास्त्र आहे, सामाजिक. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1935. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? पंतप्रधान. ठीक आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बघूया. अजून एक व्हिडिओ येईल ज्याच्यात आपलं अर्थशास्त्र हे पूर्ण कंप्लीट होऊन जाईल. एकदा दाखवून देते आपलं काय काय कंप्लीट होणार आहे. ह्या टिक केलेल्या सगळे आपले इंडेक्स हे झालेलं आहे इंडेक्समधील ह्या गोष्टी, आणि याच्या खाली अंडरलाईन केली आहे ते ऑनगोईंग आहे. म्हणजे अर्थव्यवस्थापन आपलं आज उद्या कंप्लीट होऊन जाईल. त्याच्यानंतर मी मागील पोलीस भरतीला आलेले प्रश्न स्टार्ट करू शकते. बघा, हे या पद्धतीने आपले टिक केलेले सगळे झाले आहे, अंडरलाईन केलेले ऑनगोईंग आहे. ठीक आहे, धन्यवाद.